नमस्कार. भारतामध्ये 16व्या शतकात मुघल साम्राज्यामध्ये सरबत गोठवून त्याचा गोळा किंवा आईस्क्रीम बनवले जायचे असा उल्लेख आहे. आणि अस्सल भारतीय आईस्क्रीम म्हणाल तर ती आपली कुल्फी. दूध आटवून त्यामध्ये सुकामेवा, विलायची इत्यादी घालून बर्फात ठेवून माठात तयार केलेली कुल्फी हे सगळ्या भारतीयांचे आवडते आईस्क्रीम आहे. उन्हाळा असो की पावसाळा, सध्या कोणत्याही ऋतूत आपल्याला अगदी 12 महिने हव्या त्या फ्लेवर्समध्ये हवे तसे आईस्क्रीम मिळू लागले आहे. सगळ्यांचे आवडते असे हे आईस्क्रीम. पण नेमके ते किती प्रमाणात खायचे, कोणत्या फ्लेवरचे खावे, कसे आणि कधी खावे, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोणतेही आईस्क्रीम असू दे, त्याचे मुख्य घटक काय असतात? दूध किंवा क्रीम आणि साखर. याचबरोबर आईस्क्रीममध्ये असतात काही मसाले किंवा फ्लेवर्स, जसे कोका किंवा व्हॅनिला, काही फ्रूट्स, सुकामेवा, अशा वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्सचे आईस्क्रीम सध्या फार लोकप्रिय आहेत. आपल्याला ते सहज आणि भरपूर प्रमाणात उपलब्धही आहेत. उन्हाळ्यात काय होतं तर शरीरातला कोरडेपणा आणि उष्णता अत्यधिक प्रमाणात वाढते. त्यामुळे सगळ्याच प्राणीमात्रांना थंड खावेसे वाटते, गोड खावेसे वाटते. निसर्गाने आपल्याला त्यासाठीच आंबे, कलिंगड, खरबूज, द्राक्षे अशी गोड आणि रसदार फळे या ऋतूत बहाल केलेली आहेत. त्याचबरोबर मानवाने आविष्कृत केलेले अनेक कोल्ड्रिंक्स आहेत किंवा आईस्क्रीम आहेत, ते उन्हाळ्यात आपल्याला थंडावा देत असतात. यातल्या फळांमध्ये असते ती फ्रुक्टोज ही साखर आणि कोल्ड्रिंक किंवा आईस्क्रीम अशा मॅनमेड प्रॉडक्ट्समध्ये असते ते सुक्रोज. जी गोड फळांमधली साखर असते म्हणजे फ्रुक्टोज, ती आपल्या रक्तप्रवाहामध्ये हळूहळू मिसळत राहते आणि त्यामुळे शरीराला एनर्जी मिळते, तरतरी येते, थकवा कमी होतो. कारण या फळांमधली जी नैसर्गिक साखर आहे ती शोषून घेण्यासाठी, ॲब्सॉर्ब करण्यासाठी शरीराला बऱ्याच लेवलवर वेगवेगळ्या प्रक्रिया कराव्या लागतात. त्यामुळे या नैसर्गिक साखरेतून किंवा फ्रुक्टोजमधून बराच वेळ शरीराला एनर्जी मिळत राहते. याच्याबरोबर विरुद्ध जेव्हा आपण साखरेचे कुठलेही पदार्थ खातो तेव्हा ही कृत्रिम साखर आपल्या रक्तप्रवाहात अगदी इन्स्टंटली मिक्स होते. यालाच म्हणतात ब्लड शुगर स्पाइक. या स्पाइकमुळे किंवा पटकन रक्तात आलेल्या साखरेमुळे किंवा साखरेचा पूर आल्याप्रमाणे रक्तात साखर मिक्स होते. त्यामुळे काय होते तर पॅनक्रिया सक्रिय होतात आणि मोठ्या प्रमाणात इन्शुलिन रक्तप्रवाहात सोडून ब्लड शुगर लेवल नॉर्मलला आणण्याचा प्रयत्न शरीर आपले आपणच करू लागते. 2-3 तासानंतर काय होते तर या इन्शुलिनमुळे शरीरातली जी साखरेची पातळी कमी झालेली असते त्यामुळे पुन्हा काहीतरी गोड खाण्याची इच्छा निर्माण होते. याचा परिणाम अर्थात कोलेस्ट्रॉलवर होतो आणि पर्यायाने हृदय, पॅनक्रियाज, लिव्हर, किडनी अशा महत्त्वाच्या अवयवांच्या कामावर देखील होतो. म्हणजेच आईस्क्रीम खाल्ल्यामुळे हाच परिणाम आपल्या मेटाबॉलिक सिस्टीमवर किंवा पचनक्रियेवर होत असतो.
आता दुसरा मुद्दा, आईस्क्रीममधला दुसरा महत्त्वाचा घटक कोणता, तर डेअरी प्रॉडक्ट्स किंवा क्रीम. अर्थात यात जर दूध वापरले असेल तर त्यावर बऱ्याच प्रक्रिया केल्या जातात. घट्ट होण्यासाठी त्यामध्ये काही केमिकल्स ॲड केले जातात. मध्यंतरी तर आईस्क्रीम हे दूध किंवा क्रीमपासून बनवण्याऐवजी बऱ्याच कंपन्या सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजेच वनस्पतीजन्य तुपासारखा, डालडासारखा पदार्थ वापरून आईस्क्रीम बनवतात हे जाहीर झाले. कारण आईस्क्रीम सगळीकडे पोहोचवायचे, अगदी खेडोपाडी त्याचे वितरण करायचे, तर त्याची कोल्ड चेन जी आहे ती मेंटेन करावी लागते. आपल्या भारतात अगदी आत्ता देखील इलेक्ट्रिसिटीचा कुठे ना कुठे काही ना काही प्रॉब्लेम होतो. लाईट गेल्यानंतर हे आईस्क्रीम आहे त्या स्थितीत कसे राहणार? ते वितळेल किंवा खराब होईल, त्यामध्ये बॅक्टेरियाची निर्मिती होईल. यासाठीच काही दुय्यम दर्जाच्या कंपन्यांनी कोल्ड चेन मेंटेन करण्याऐवजी आईस्क्रीममधले घटकच बदलून टाकले. म्हणजे काय केले तर दूध किंवा कुठलेही डेअरी प्रॉडक्ट वापरण्याऐवजी वनस्पती तूप, त्यामध्ये फ्लेवर, साखर असे ॲड करून आईस्क्रीम सदृश्य पदार्थ बनवला. म्हणजे हा पदार्थ जो आहे, ही आईस्क्रीम जे ती वितळण्याची शक्यताच नाही, इलेक्ट्रिसिटी असू दे किंवा नसू दे. अहो पण हे जे सॅच्युरेटेड फॅट्स किंवा वनस्पतीजन्य तुपाचे आईस्क्रीम आहे ते आपल्या आरोग्यासाठी किती घातक आहे. चवीला अगदी उत्तम असले तरी त्यामध्ये भरपूर प्रमाणात वनस्पतीजन्य तूप म्हणजे डालडा आणि साखर असल्यामुळे हृदयरोग, मधुमेह अशा आजारांसाठी हे अगदी आमंत्रण आहे. बऱ्याच जागतिक संशोधकांचा असा दावा आहे की भारतातले बहुतांश आईस्क्रीम हायजीन म्हणजे स्वच्छतेच्या पूर्ण मानकानुसार बनत नाही आणि ते आरोग्यासाठी हितकर नाही. भारतातल्या अनेक कंपन्या या आईस्क्रीममध्ये कृत्रिम किंवा सिंथेटिक फ्लेवर्स वापरतात हे देखील जाहीर आहे. काही दिग्गज कंपन्या स्वतःचे स्टँडर्ड मेंटेन करण्यासाठी, त्यांचे नाव राखण्यासाठी सगळी काळजी घेतात, हे अगदी मान्य. तरी देखील आपण कोणत्या कंपनीचे किती दिवसांपूर्वीचे आईस्क्रीम खातोय हे सगळ्यांनी लक्षात घ्यावे. मग आता तुम्ही म्हणाल की आम्ही आईस्क्रीम खायचेच नाही का? तर पुन्हा याचे उत्तर आहे युक्तिपूर्वक खायचे, विवेकाने खायचे, कारण आपल्या सर्वांनाच ते आवडते, त्यामुळे आनंद मिळतो, हे अगदी 100% होय की नाही? काय टाळायचे हे मात्र लक्षात ठेवूया. आईस्क्रीम खाताना लक्षात घेण्याचे काही महत्त्वाचे मुद्दे आता तुम्हाला सांगते. पहिला मुद्दा, माहीत नसलेल्या कंपनीचे आईस्क्रीम शक्यतो टाळावे. दुसरा मुद्दा, खूप दिवसांपूर्वीचे किंवा ज्याच्यावर तारीखच नाही असे आईस्क्रीम टाळावे, कारण त्यामध्ये कोल्ड चेन मेंटेन केली आहे की नाही हे आपल्याला माहीत नसते. जर का विशिष्ट तापमानात आईस्क्रीम ठेवले गेले नाही तर त्यामध्ये अर्थात बॅक्टेरियांचा प्रादुर्भाव होतो आणि मग नंतर आईस्क्रीम खाल्ले असे की घसा धरतो, उलटी जुलाब असे काही पोटाचे विकार होतात, ताप येतो इत्यादी.
तिसरा मुद्दा, आजकाल खूप प्रकारचे फ्लेवर्स येतात, त्यातले शक्यतो फ्रूटचे फ्लेवर्स टाळावे, कारण आयुर्वेदानुसार जर हे आईस्क्रीम दुधापासून बनवले असेल तर दूध आणि फळे हा विरुद्ध संयोग आहे. विशेषतः आंबट फळांचे जे आईस्क्रीम बनवले जाते, उदाहरणार्थ संत्री, मोसंबी, स्ट्रॉबेरी या फ्लेवरचे आईस्क्रीम टाळलेले बरे. फळांपैकी आंब्याचे आईस्क्रीम मात्र आयुर्वेदाला देखील संमत आहे बरं का, कारण आंबा दुधाबरोबर चालतो. सुकामेवा घातलेले आईस्क्रीम ते देखील चालेल. कुल्फी हा त्यातल्या त्यात बरा प्रकार आहे, चांगला प्रकार आहे, कारण त्यामध्ये आटवलेले दूध आणि सुकामेवा हेच घटक असतात. यानंतरचा मुद्दा म्हणजे आईस्क्रीमचा आनंद घ्यावा पण अतिरेक करू नये. आयुर्वेदानुसार बॅलन्स किंवा संतुलन खूप महत्वाचे आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्यात दररोज आईस्क्रीम खाऊ नये, कारण अति साखर खाण्यामुळे जे जे दुष्परिणाम होतात ते सगळे रोज आणि जास्त प्रमाणात आईस्क्रीम खाणाऱ्या व्यक्तींना होणार हे अगदी नक्की. या पुढचा मुद्दा म्हणजे आईस्क्रीम हे पचायला जड असते, म्हणून जेवणानंतर शक्यतो आईस्क्रीम खाऊ नये. जेवणानंतर किमान 2-3 तासांचे अंतर ठेवून तेही दुपारच्या वेळी 4-5 वाजता आईस्क्रीम खायला काही हरकत नाही. रात्री उशिरा देखील आईस्क्रीम टाळलेले बरे, कारण हे पचायला वेळ लागतो. शिवाय रात्रीचा काळ हा वाताचा आणि कफाचा काळ असतो, या दोन्ही दोषांची यामुळे दृष्टी होते. कधीतरी अर्थात रात्री खायला हरकत नाही, पण वारंवार असे होत असेल तर ते मात्र टाळावे. शिवाय तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा साखर बॉर्डरलाईन असेल, हृदयरोगाचा धोका असेल तर अशा व्यक्तींनी देखील आईस्क्रीम वारंवार खाणे टाळावे. तर मंडळी, अशी ही आपली आवडती आईस्क्रीम. हे सगळे मुद्दे लक्षात घेऊन आईस्क्रीमचा नक्की आनंद घ्या. मला खात्री आहे की तुम्हाला यापुढे आईस्क्रीम खाताना हे सगळे मुद्दे नक्की आठवतील. चला तर मग भेटत राहू असेच नवनवीन विषय घेऊन Arham Ayurved या चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.